सगळ्यांना शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आणि आमच्या इथं आज काय काय स्पेशल तुम्हाला सगळं धावतो. आणि मी कुठं जाणार आहे, कसा जाणार आहे, काय काय करणार आहे, गंमत तुम्हाला सगळं धावणार. आजचा ब्लॉग एकदम छान होणार आहे आणि स्वीट असं वातावरण झालं आहे, कारण की प्रत्येकाला असं महाबळेश्वरला जायला लागतं फिरायला, पण आज चक्क आमच्या घरी महाबळेश्वर झाले. मस्तपैकी वातावरण झाले छानपैकी. आणि आज मी 9:30 वाजता उठलोय. <laughs> चला तर आज काय आहे, पाऊस येतोय आणि मी 9:30 वाजता उठलो, कारण की मला लागले, तुम्हाला जाऊ का पोटाला लागले माझ्या, डिरीला लागले माझ्या जरा, त्याच्यामुळे मी काय आज पावसात भिजायचं नाही. आणि वाकायला गेलं की लय दुखतंय, 2 दिवस झाले लागले मला, त्याच्यामुळे मी झोपू नये. <laughs> कशी शिंदी बांधली. चला तर कुणाचं काय चाललंय तुम्हाला धावतो. आपल्या रेशमावहिनीकडे पण जायचंय. हा हा ठीक आहे. पहिल्यांदा आपल्या ह्या दोन सुगरणीपासून चालू करू. अय धाव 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 जॅकी भंटर. <laughs> आईचं येडा कुठला येडा बाबू माझा, लय लय हाय, लय नखऱ्याचं हाय कार्ट. उरक लवकर, टाइमपास करू नका. तर चला मस्तपैकी आमच्या पुरींचं चाललंय नटापटा. ह्यांचा शाळेत जायचा टायमिंग झाला आणि हे जर तर इचरूच नका. सकाळधरनं कपडे बदलतंय. पहिल्यांदा शाळेची कपडे घातली,
परत माझ्या लक्षात आलं अजून.
पुन्हा तिच्या लक्षात आलं की आज बुधवार आहे, रंगीत ड्रेस आहे, हाय का नाही? आणि छान मस्तपैकी मेहंदी दाव कसली काढली बघा माझ्या पिल्यानी मेहंदी बघा ना. मला असलं मुलीला आवडतात अशा नटापटा केलेल्या.
आज बुधवारी होय.
हो बुधवार आहे. तू पण घाल की
नको.
कर.
शिवे, त्या शेंडे काय म्हणलं तिथं?
तिला काय झालं माहिती का, चिवीला इकडे बघ, चिवीला आमच्या असला ड्रेस आणलाय, टाईन बिन बेल्टन बिल्टन सॉक्सन बुटन सगळं शाळेत मिळालंय. त्याच्यामुळे चिवीला कवा कपडे घालीन कवा रोज शाळेत असं जाईन असं झालंय. बरोबर ना? बरोबर ना? तुला तसंच वाटतंय ना? कपडे नवी कपडे म्हणजे सरांनी कपडे दिलेत ते तुला काय वाटतं, काढूच नाहीत आहे का नाही? तिला टाईन बिन एकदम छान सुंदर. आणि मराठी शाळा एकच नंबर. कोणती शाळा? हा इंग्लिश मिडियमला काय करायचं, मराठी शाळेत शिकायचं आणि मोठं व्हायचं. काय व्हायचं? हा, आणि त्यांच्यापेक्षा इंग्लिश चांगलं बोलायचं आहे ना. स्पोकन इंग्लिशचा क्लास पण लावायचा. काय चल उरक. आणि इकडं चला बकुळा. काय झालंय मित्रांनो अश्विनीचं, तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे किचन मी घरात घेऊन लय चुकी मोठी केली आहे. ती काय करते माझी, हो हा ये ये ये, हा ती काय करती, हे तर येती उभा राहती आणि शेम असं म्हणत सगळीकडे डोळे लावून बघत बसती.
सगळ्याकडे डोळ लावून बघत बसते.
अनुष्का रोज बघती का नाही?
हो, टाइमपास करते.
हा हा कशी कशी धाव धाव.
हो का, कणी घेऊन येते, असे असे थापते. तुम्ही इथं बसलेला असं असं करते.
मला वाटतं त्या भाकरीसारखं बकुळा असं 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 करा.
काय करती हिथं इथे दारात मी झोपलेला असतो, हिथं माझ्याकडे बघती, किंवा हिथं झोपलेला असलो हिथं सोफा सेटकडे बघती किंवा बाहेर बघती. हिचं काय झालंय, सगळं जिथली तिथं झालंय मित्रांनो. आणि त्याच्यामुळे तिचं कसं झालंय, तिथं यायचं सगळीकडे बघायचं, तिला वाटतच नाही की मी किचनमध्ये का बेडमध्ये का हॉलमध्ये.
आम्ही मोबाईल बघत बसलो असतो तरी तर बसली.
पप्पा काय करत असतो, हे यायचं
अभ्यास करत असली तरी तिथे बसलं असलं तरी
काय होतंय का मग तुला?
वेगळं वाटलंय मला तर.
कसं काय होतंय मग?
लागेल येतं येतं आणि सगळीकडे बघत बसतं.
बघते मी तिथं उभं राहायचं
तिला तिला असं वाटतच नाही, तिला बोर होत नाही. नुसतं टकामका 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 असं तिला वाटतं की मीच लय काम करते आणि देवा लावती. आणि बाकीची हो का अशी अशी बसलेली असतात. हो का तुम्हाला धावतो हिथनं परिसर कसा दिसतो. हो का हिथनं मी कुठं बसलेलो असतो जाऊ का अनुष्का, एकदा बस बस माझ्यासारखं बसून दाव एकदा स्टाईलमध्ये.
झोप्यावर उभं असता.
मी कसा बसतो सेम तसं बसा. हा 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 तो का मी असा बसलेला असतो मस्तपैकी निवांत.
मी सांगते थांबा.
आणि आणि हिथनं माझ्याकडे बघत बसती भाकरी चपात्या करत. आणि जोपर्यंत स्वयंपाक होत नाही तोपर्यंत मी तसा बसणार, किंवा मी हिथं झोपलेला असतो हिथं बघत बसती, नाही तर मी बाहेर बसलेला असतो बाहेर बघत असते.
बाहेर नाही बसत, सोफ्यावर लोळता तुम्ही.
हा आणि सारखी टकामका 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 दारात येऊन बघत बसायचं माणसांकडं थोबाड घेऊन तसलं. चला
माणसांनी बी मग उठलं की कामाला लागावं ना, काय लोळायचे.
हो कालवण नाही झालं बरं, हिचं कालवण नाही झालं. चला रेशमा बायकून कालवण घेऊन येतो.
तिथनं कालवणच घेऊन या तुमच्याकडे बघते आता. मी रोज जेवायला जायचे तर मला म्हणायचं जात जाऊ नको, माझी इज्जत जाते, माणसं कमेंट करतात.
आगे जाऊन दे,
आणि आता तुम्ही रोज कालवण घेऊन येताय तिकडून.
असू दे ग, ती माझी इथं, ती तुझी नाही इथं. हा सगळी माझी इथं. तर असू द्या. आता छत्री ना खोल बरसात में, ए छत्री कुठे? हा छत्री ना खोल बरसात में भीग जाएंगे. कशात ग?
माहिती नाही.
ठीक आहे. हा हे काय झालं, लय दुखतंय आज, पोट दुखतंय माझं. तरी पण मी म्हणलं चला <clears throat> असं जरा इकडे तिकडे हिंडलं बिनलं गेलं तर भारी वाटतं. आणि चांगलं महाबळेश्वर झाले, चांगलं असं वातावरण झालंय छानपैकी. असल्या वातावरणामध्ये तर खरं मज्जा असते आहे का नाही. गरम गरम खायची चपात्या वगैरे चुलीवल्या. आणि काय होतं त्यांचं कालवण चुलिवले, आमच्या चूल नाही ना घातली आणि त्याच्यामुळे मी जाऊन कालवण घेऊन येतो, दुसरं काय मॅटर नाही. चला चला तर मस्तपैकी मी छत्री घेऊन चाललोय. छत्री ना खोल बरसात में भीग जाने दे भीगी रात में. कसलं वातावरण भारी झाले. आईकडे कालवण न्यायला आलो. आई कालवण दे, अन्य कालवण दे चल. मग रेश्मा वहिनी तुम्ही घरात दूध धुणं धुत आहे आज,
मला जायचंय, उशीर झालाय.
कुठे जायचंय?
अगं पावसात येतं का जाया?
हो फाटीला जायचं. आईच्या चपात्या चालल्यात. दादा मोठं भांडं दे त्याच्या खाली टाक.
पण ते येईन का रं?
<coughs> हा येईन नाही मला, येईन येईन.
माझं नाही टाकलेलं होय गं.
अण्णा पोरांना तुम्ही शाळेत जायचंय ना?
दोन देऊ का चपात्या?
नाही चपाती आहेत घरी. नग चपात्या केल्यात बघ केलेत. दे आई कालवण.
कोण आहे?
छानपैकी मित्रांनो कालवण कालवण घेऊन जातो आता. आ हा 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 मस्तपैकी घेतलं कालवण छानपैकी स्वीटपैकी आणि चाललो आहे का नाही? हा आपल्याला काय ताव मस्तपैकी आईची आई स्वयंपाक करते म्हणून मी कालवण नेतो, दुसरं काय विषय नाही. आमची रश्मवहिनी करत असते तर मी हात पण नसता लावला, पण माझ्या आईने केलेला स्वयंपाक कसा एकदम चांगला असतो, जिथली तिथं असतो, त्याच्यामुळं घेऊन जायचा. हां मस्तपैकी कालवण घेऊन आलो त्यांच्यात जाऊन छानपैकी. आता मस्तपैकी चिऊ मी जेवतो, अनुष्का जेवतो आणि बघू. आणि हे तर कसं दोघी बहिणी बहिणीचं मी आलोय तर चाललंय. एक बहीण एका बहिणीला काय करतीये, नटापटा करतीये, आणि बारकी बहीण मोठ्या बहिणीला त्रास देतीये. चल अश्विनी मस्तपैकी भाजी घेऊन आलो. आता 2 चपात्या दे, टकाटकमध्ये खातो. सांडलं बरं का थोडं, भांड्यात भांडे होतं त्याच्यामुळं काय ह्याला खाली फरशी भरून का सांडलं.
कसं केलंय इतकं हे?
आता छत्री होती, मोबाईल हातात धरायचा, सगळ्या गोष्टी हातात धरायच्या, नाही त्याला काय होत. माझ्या आईने केलेली भाकरी कालवण आहे.
लोणचं देऊ का?
लोणचं लोणचं नको आता देऊ. आता मस्तपैकी जेवण करतो मित्रांनो. 2-3 चपात्याचा मुर्दा पाडतो आणि पुन्हा जाऊन हातोरणा जाऊन झोपतो, कारण की I am आजारी. I am काय आजारी. काय झालंय, पोटाला लागले असं चालताना शिरतेले घासतो या, घासून घासून वर तर कातड्याला लय दुखते. त्याच्यामुळं काय झालं जरा <clears throat> दमानेच काम करतोय, दमाने चालणं बसणं उठणं सगळं एकदम व्यवस्थित आहे. आता फक्त 2 दिवस बकीच्या जीवावर खायचं प्यायचं आणि निवांत राहायचं.
नाही नाही, मला कुरिअर पॅक करू लागा फक्त, दुसरं नाही काय.
हां तिला बसल्या बसल्या हा ठेव तिथं तुपातली चपाती कर आणि तिला बसल्या बसल्या कुरिअर पॅक करून द्यायचं.
धरा चपाती गरम गरम.
आणि अश्विनीचं मस्तपैकी चाललंय, बरं चाललंय माझं, बरं चाललंय. थोडी तब्येत डाऊन लागल्यामुळं लय लागले, थांबा तुम्हाला धावतो. हा हो का, लय असं खाली पण लय लागले, ग्रँडरच घुसला पोटात. शर्ट डबल होता म्हणून वाचलो, नाही तर पोटाचा देठाचं बाहेर.
बोलताना बी काय वाटत नाही.
बोलताना काय वाटत नाही.
लक्ष कुठं असतं तुमचं? चुलीत असतं काय?
पहिलं 27 टाकायचं मला. हा असं तसं नाही.
हो की.
हा I am good boy. कसं असतं काम करताना थोडंफार होतच असतं आणि शेवटी हे जीवन आहे, या जीवनामध्ये चढ उतार हा येतच असतो मित्रांनो. त्याच्यामध्ये काय असतं आहे का नाही अनुष्का?
ध्यान कुठं असतं काय लोकांचं? कुठं असतं हो ध्यान?
चल ये बस, चल ये ये
मला नाही जेवायचं, मला नाही जेवायचं.
इथं बस, इथं येऊन बस बस
जेव.
नाही जेवायचं.
बस बस. नाही नाही जेवायचं.
नाही जेवायचं. नाही जेवायचं.
नाही जेवतच नाही ती.
डबा भरायचा आणि शाळेत जायचं. मग काय आता जेवलं, शाळेत भूक लागत नाही.
तरी थोडं जेव, आज पाऊस आहे, जेव थोडं.
खराब होत चालली पिल्ले.
पावसाचं भूक लागते, जेव.
बरं ये चिव जेव.
ना.
म्हणजे दोन्ही माझ्या दोघीचं माझ्या प्रेम नाही.
नाही.
जेव की आपण.
बरं ठीक आहे, असू द्या, मी एकटा जेवतो.
आपण जेव. बेसन पोळी करू का तुला?
तुम्ही म्हणता 9:30 वाजल्यात, पुरीला जेव म्हणतो तरी पुरी जेवण नाही तर ती माझी चपाती कडक.
हा खा. भांड घे, भांड घे.
डब्बा भर.
शिवला साखरेची चपाती कर.
नाही, कणिक संपली आता. नको साखरेची चपाती, ती लई होती.
अयो कणिक साखरेची चपाती कर जा पुरीला, दोघीला एक एक खात जाते आणि गुडमुडा कडून. हा कळतच नाही ह्यांना का काय, मला तर काय.
ठीक आहे. पोरींचं नका सांगू कौतिक, त्यांना अजिबात काय आवडत नाही.
चला बाय. त्यांना मी काय चालू केले माहिती का दोघीला? हा तुम्हाला धावतो. त्यांना बदाम चालू आहेत, बदाम. हा दोघीला रोज सकाळ संध्याकाळ दुपार बदाम खात्यात एकदा.
बदाम.
काजू इथे बदाम नाही.
काजू हा आणि बदाम कुठे?
बदाम आहेत त्या डब्यात.
बदाम होतं का?
तू तू टाकत नाही, मी काय करू?
दोन्ही एक एक किलो आणले, खजूर 2-3 किलो आणली, सगळं आणलंय पोरींला. खा म्हणतो तरी पुरी काय खातच नाही. तर पुरी नुसत्या आईवणे चावण्याच्या झाल्यात. असू द्या ह्या गोष्टीवर.
भाजी दे की.
बाय सगळ्यांना. लय मोठा व्हिडिओ होतो, लय पकावतो तुम्हाला. तर आता मी खातो मस्तपैकी. बाय.
घे ना.